नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 7 ऑगस्ट 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस तर काही भागात ढगाळ स्थिती कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून धनबाद, कोरबा, भुवनेश्वर, विदर्भ आणि तसेच उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये सद्यस्थितीला वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे आणि या चक्राकार स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे सक्रिय असून हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. या वाऱ्याचा प्रभाव तसेच चक्राकार स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 7 ऑगस्ट 2024 या तारखेपासून या पावसाचा अंदाज असणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद आणि जगदलपूर, कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, रायपूर इकडे ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर या बहुतांश ठिकाणी रिमझिम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज सांगली आणि सोलापूरच्या काही भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. कोल्हापूर, जतवेल, किनी, कोडाली, परोळा, संगळू मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, शिरोळ तसेच सल्लागा, शिरगोपी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलका पाऊस राहील आणि तसेच सांगली जिल्ह्याच्या काही भागामध्ये अथणी, आडाली, तिलसंग आणि कानामडी, तिकोटा, विजयपूर, धागलपूर, बिलर्जात जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी आणि आसपासच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये इस्लामपूर, नरसिंहपूर आणि खानापूर, विटा, मोल, अंगार, कडेगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सायंकाळच्या दरम्यान सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. सातारा जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज. गिरडी, चिनके, सांगोळे इकडे मध्यम स्वरूपात राहील. सांगोळे, मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूर, भालवानी, मौद बुद्रुक इकडे मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. सोलापूर, कुरबेलाठी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उच्चनम घोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्याही बहुतांश भागामध्ये रिमझिम पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या भागातील हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, जरी, बोरी, जिंतूर तसेच आष्टी, सेलू, पाथरी या भागात मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला आणि लातूर जिल्ह्याकडे ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. हिंगोली आणि वाशिमलाही हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा रिमझिम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान वर्धा जिल्ह्यात पावसाचा अंदाज वडनेर, वाडकी, पुणे, देवळी, कोल्हापूर, वर्धा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अरवी, वडोणा, लाडगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्यामध्ये चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, मोझरीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात भंडारा, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंधारी या भागात मध्यम स्वरूपात असून इतर भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. गोंदिया जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी रिमझिम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये देसिंग, कुरखेडा, कोलेगाव, बनगाव, चिंचघर, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. चंद्रपूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील आणि गडचिरोली जिल्ह्यातही हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. भद्रावती आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी, यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर हे हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा दक्षिणी परिसर रिमझिम पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे रिमझिम पावसाचा अंदाज असून सोलापूर जिल्ह्यात रात्रीच्या दरम्यान मध्यम हलका पाऊस राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान राहील. जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वाघाला आणि परभणी इकडे मध्यम स्वरूपात असून नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाजा. मुखेड, नांदेड भागाला बसमत, पूर्णा, अर्धापूर मुसळधार पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान राहील. हिंगोली, वाशिमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे मध्यम स्वरूपात राहील जोरदार पावसाचा अंदाजा. मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, बडनेरा, मोझारी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा. कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक रिमझिम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, सांगलीच्या दक्षिणेकडे हलका मध्यम राहील. पुणे, सातारा, अहिल्यानगर, श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर आणि जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. पावसाचा अंदाजा. लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी मध्यम हलका पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान राहील आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे मध्यरात्रीच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान पाचगाव, हिंगणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरण्या जोरदार स्वरूपात राहील. कामठी, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, मंगरोळी, घोटी, वनेरा या भागात जोरदार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. गोंदिया जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भायंदर, पालघर, नाशिकचा पश्चिमी परिसर, घाटमाथ्याचा परिसर, पुणे, कोल्हापूर, सातारा इकडे रिमझिम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, सांगली, पुणे, अहिल्यानगर ढगाळ स्थिती राहील आणि जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ वातावरण पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव इकडे ढगाळ स्थिती राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमला मध्यम हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे गोंदिया जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खरबसर, वाराणसी, बालाघाट इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज हा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.